के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सहर्ष स्वागत आज आपण जिल्हा परिषद गटातील दरीबळची मतदारसंघातील एक इच्छुक उमेदवार आणि एक युवा चेहरा बाळासाहेब दरगुडे यांची उमेदवारीसाठी लढ असल्यामुळे आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलोय नमस्ते सर नमस्ते तुम्ही जर तुम्हाला वाटली असं सांगा नमस्ते मी बाळासाहेब धरपुडे मला निवडणूक फक्त यासाठी लढवायचे की जे उमेदवार निवडून येतात ते निवडणूक लढवण्यापुरतं गावात येतात पण त्यानंतर न ज्या योजना असतात त्या योजनांचा फायदा घेण्यासाठी ते गावात कडे फिरकत सुद्धा नाही किंवा त्या योजनांचा पूर्णतः त्या गावाला फायदा होईल अशा प्रकारचे ते कधी जबाबदार सुद्धा राहत नाही निवडून येतात आणि ते तिथून निघून जातात मला सांगा आज आपण गावगाड्यात आता महत्वाचं एक जे आपले शाळा परिषदेची प्राथमिक शाळा या शाळांची अवस्था बघितली तर फार दयनीय त्याबद्दल तुम्हाला काय म्हण वाटते जे प्राथमिक जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था आहे ते त्या शाळेतील मुलांचा हो पाहता ज्या खाजगी शाळा किंवा खाजगी क्लासेस आहेत त्याकडे त्या मुलांचा ओढा जास्त आहे त्या, त्या खाजगी क्लासेस खाजगी शाळांची फी पाहिली तर आज हजारोच्या पटीनं वाढत आहे पण ती गोरगरिबांना फी परवडणारी नाही किंवा भविष्यात ती, ती गोरगरिबांची मुलं त्या शिक्षणापासून वंचित राहतील की काय अशी एक समस्या निर्माण होऊ शकते मग तुम्ही ह्या प्रश्नासाठी काय करण्याचं तुमच्या डोक्यात आहे आज पाहता या जिल्हा परिषद परिषदेमध्ये या शिक्षणाविषयी कधी चर्चा सुद्धा घडत नाही किंवा याच्यावर आज बघतो एकमेकांना हाणामारी किंवा एक निधीसाठी भांडत असतात एकमेकाला खुर्च्या फेकून हाणत असतात पण या शिक्षणा किंवा आरोग्यासाठी कोणी बरेच शब्द सुद्धा या जिल्हा परिषदेमध्ये काढत नाही या जिल्हा परिषदेच्या ज्या मीटिंग होत असतात त्यामध्ये कधी शिक्षणाबद्दल चर्चा झालेली आपल्याला कधी ऐकलीच नाही किंवा कधी जाणवलीच नाही जर समजा तुम्हाला जर इथल्या लोकांनी तुमची भूमिका बघून तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही या प्रश्नाबद्दल नेमकं काय भूमिका घेणार या प्रश्नावरती या जिल्हा प्रशासनाच्या मानगोटीवरती उभार राहून हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी जनतेला सदैव तत्पर राहीन आणखीन आज आपले शेतकरी जे बांधव आहेत गेल्या काही दिवसापासून लंपीच्या केसेस वगैरे भरपूर म्हणजे आहेत अनेक शेतकऱ्यांच्याकडून डॉक्टर नाहीत त्याच्यामुळं जनावर त्यांची मेलेजी असं ऐकायला मिळते तुमच्या भागात काय अवस्था आहे जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे त्यांना टाळे ठोकलेले आहे त्या दवाखान्यात कर्मचारी आहेत की नाही डॉक्टर आहेत की नाही ना याचा काही थांब पत्ताच नाही जिथं आज दंपीसारख्या एका आजारानं पूर्ण जिल्ह्यात थैमान घातले पण यावर या जिल्हा प्रशासन आहे की नाही याच्यावर ब्रश सुद्धा कोणी काढायला तयार नाही आज प्रत्येक शेतकऱ्यांचा बैल असेल किंवा दुधाच्या गाय असतील या कित्येक मृत्यूमुखी पडल्या किती शेतकरी पूर्णतः खचून खस, आहे पण हे जे उमेदवार आहेत हे पैशाच्या आणि पैशाच्या धुंदीत किंवा बापाच्या जाहीरदारीतच व्यस्त आहे मग या पहिल्या लोकांना शेतकरी काय त्यांना प्रश्न मांडण्यासाठी म्हणजे फोन वगैरे करून बोलत नसतात बोलत असतील पण हे आम्ही कसं निवडून येऊ हो, किंवा कसे आपले पक्षाकडनं उमेदवारी मिळेल याच गोष्टी ते सगळे लोक व्यस्त आहेत म्हणजे जे मूळ शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ना याच्याकडे वेळ जायला कुणाला टाइमच नाही कुठला समजा तुम्ही उमेदवारी करणार असं असं म्हटल्यानंतर तुम्हाला लोकांनी जर जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिला तर तुम्ही ह्या प्रश्नावरती निश्चितपणे काम करशील मी यावर जिल्हा प्रशासन मध्ये आवाज उठवीन हो आणि जे गावगाड्यामध्ये प्राथमिक आरोग्य जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यामध्ये डॉक्टर हा डॉक्टर किंवा कर्मचाऱ्यांची पुरवठा व्यवस्थित होत नाही ग्रामीण भागातील आरोग्य केंद्र तिथे बाजारा दिवशीच डॉक्टर येतात म्हणजे गोरगरीब लोक त्या तिथं सुविधा घेत असतात ते बाजारा दिवसा दिवशीच आजारी पडतील का हे असे अनेक प्रश्न आहेत त्या गणे एकच दिवस डॉक्टर आल्यामुळे लोकांना याचा भरपूर म्हणजे आर्थिक त्रास आणि कधी कधी म्हणजे जीवावर सुद्धा हे भेटू शकते खूप जीवावर भेटू शकते साहेब तुम्ही आला आमच्याशी बोलला आणि तुम्ही बरं वाटलं तुमच्या उमेदवारासाठी आमच्या शुभेच्छा आहेत आणि तुमच्यासारखा युवक राजकारणात यायला पाहिजे आणि जिंकायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबूया